नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला आवक आली आहे एकशे ब्याऐंशी क्विंटल, किमान दर एक हजार चारशे रुपये, कमाल दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती जळगाव आवक आली एकशे दहा क्विंटल, किमान दर आठशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार. अमरावती आवक आली सत्तर क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये जात आहे. हायब्रिड अद्रक. पुढील बाजार समिती अकलूज आवक आली दहा क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती पुणे आवक आली तीनशे नव्याण्णव क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर तीन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये जात आहे. लोकल अद्रक.